बघा, गार्डन असावा, त्यात कोंबड्या, साळुंक्या या याव्यात, कावळे, सगळे काही पक्षी यावेत आणि या बागेची सुंदरता वाढवावी असं कोणाला वाटत नाही. पण ही झाडं शाबूत पाहिजे ना. ही झाडं शाबूत असली तरच हे सगळं वातावरण आनंदमय होईल. मित्रांनो, झाड आणि रोप जेव्हा याच्यात माणसाचा मन लागेल तेव्हाच या सगळ्या गोष्टी होतील. त्याची निगा राखणं, कोणी जर त्याला इजा पोचत असेल त्याच्यावर लक्ष ठेवणं, हे कंपाऊंड करून होतं. आणि जिथं कंपाऊंड नाही तिथं माणसांच्या जबाबदाऱ्या असतात. म्हणून मित्रांनो, हे बघा कसं प्रत्येक सुरक्षितता आहे इथं. ही सुरक्षा असायला हवी आणि माणसांची मत, माणसाची जी भावना आहे ना, ही चांगली असायला हवी, तरच असं वातावरण निर्माण होतं. हे सर्टिफाय ग्राउंड आहे आणि याला बघा किती मस्त वातावरण आहे. झाडं ही साबूत ठेवलेली आहेत. बघा त्या कोंबड्या चरतायत, किती मस्त वातावरण आहे. तर अशा वातावरणाला मी खरंच या लोकांना सलाम करतो. आणि हे जे लोक आहेत सुरक्षा ठेवणारे, यांना सुद्धा मी सलाम करतो सगळ्यांना, की ज्यांनी हे वातावरण बघा आता फूल आहे, आनंदमय आहे ना. हां, असे फुलझाडं पाहिजे, फळझाडं पाहिजे. आता इथं हे बघा, ही बोर आहे, तिकडे जांभळं आहेत, आंबा आहे, तो बघा पुढे आंबा आहे. अनेक लोक खाली पडलेला आंबा लगेच खातात. हा, तर ही जी सुविधा मिळते ही झाडांमुळेच मिळते आणि मला खरंच आनंद आहे. असं वातावरण दिसलं ना तिथं माझा व्हिडिओ तयार होतो. तर धन्यवाद सर्वांनी. असंच या निसर्गाशी प्रेम असू द्या आणि हा व्हिडिओ व्हायरल करा की जेणेकरून मला आणि तुम्हाला सुद्धा आनंद मिळेल. धन्यवाद.